सर्व संघटनांचे एक व्यापक शिष्टमंडळ हे पुण्याला जाऊन त्यांना आम्ही देणार आहोत. काल सर्व संघटनांची एक सभा झाली आणि त्यामध्ये असा निर्णय झाला की सर्वांनी मिळून प्रशासक येईलच याची आम्हाला खात्री वाटत नाही, म्हणून आम्ही प्रशासक येण्यासाठी एकवीस महत्त्वाचे मुद्दे आणि त्याचे पुरावे भल्या मोठ्या संख्येने तयार केलेले आहेत, ते सगळे आम्ही घेऊन पुण्याला जाणार आहोत आणि प्रशासकाचा आग्रह करणार आहोत. कोल्हापूर आर्य समाज एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन या संस्थेमार्फत चालविल्या जात असलेल्या दोन शासनमान्य अनुदानित माध्यमिक शाळा शाहू दयानंद हायस्कूल कोल्हापूर आणि बा. कृ. पाटील कौलवकर हायस्कूल कौलव या दोन्ही शाळांच्यावर शासनाने प्रशासक नेमावा अशी आग्रही मागणी एकवीस मुद्दे घालून सर्व संघटनांच्या वतीने आम्ही महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक सर्जेराव जाधव आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त चोकलिंगम साहेब यांच्याकडे पाचशेहून अधिक सह्या घेऊन निवेदन देणार आहोत. या संदर्भात लोकजागृती म्हणून एक मे कामगार दिनाच्या दिवशी तीन ते पाच या वेळेत आम्ही कलेक्टर कार्यालयाच्या समोर धरणा कार्यक्रम आयोजित केलेला. शासनाकडे जो मुद्दा आपण प्रशासक नेमावा म्हणून जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यामध्ये विद्यार्थी संख्यांची प्रचंड घसरण सुरू झालेली आहे. लोकांची सेवा पुस्तकं भरलेली नाही, शासकीय पैशांचा अपार केला आहे, शिक्षकांच्याकडून भ्रष्ट मार्गाने पैसे घेतलेले आहेत, नियमबाह्य बदल्या केलेल्या आहेत. याच्याबरोबरच वरिष्ठ वेतनश्रेणी अनेकांना दिलेली नाही, निवृत्त झाल्यानंतर त्यांना पेन्शन मिळालेलं नाही, अनेक शासन आदेशाचा अवमान केलेला आहे वगैरे गोष्टी यामध्ये आहेत.